नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील हालोंडी इथल्या वर्धमान नगरमधील ओम स्पोर्ट्सच्या वतीने 1008 सहस्त्रनाम आराधना महोत्सवाच्या निमित्ताने कायमस्वरूपी जैन समाजाचे प्रतीक असलेले परस्परो ग्रह जीवनाम हे महत्त्वाचे बोधवाक्य असलेल्या चिन्हाची उभारणी केली असून या नयनरम्य आणि अतिशय सुंदररित्या बनवलेल्या जैन प्रतीक चिन्हाचा लोकार्पण सोहळा कोल्हापूर महासंस्थान मठाचे मठाधिपती जगद्गुरू जगतपूज्य अभिनव स्वस्ती श्री लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते करण्यात आला. यामध्ये सर्वधर्मीय लोकांचे योगदान लाभले. अशा सर्व लोकांचा सन्मान यावेळी करण्यात आला. तसेच उपस्थित मान्यवर माजी सरपंच दिलीप पाटील यांच्या हस्ते नामफलकाचे फीत कापण्यात आले. याप्रसंगी जे. बी. पाटील, महावीर पाटील यांच्यासह ओम स्पोर्ट्सचे पदाधिकारी, कार्यकर्ते, वर्धमान नगरमधील ग्रामस्थ, विविध मंडळाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, हालोंडी ग्रामस्थ उपस्थित होते.